मंडळी, गणपतीचे काही नियम आहेत, ते लक्षात घ्या. नियम क्रमांक 1, आरतीला सगळ्यांनी वेळेत बाहेर पडायचं. नियम क्रमांक 2, आरतीला गेल्यानंतर तिथं मस्करी करायची नाही, व्यवस्थित आरती म्हणायची. अगदीच आरती नाही आली तर जयदेव जयदेव एवढं तरी बोलायचं. नियम क्रमांक 3, सगळ्यांच्या घरात सारख्याच आरत्या म्हणायच्या. एकीकडे तीन आणि एकीकडे चार असं काही चालणार नाही. नियम क्रमांक 4, एखाद्या घरात पोरगी आली आहे म्हणून शायनिंग मारायची नाही. नियम क्रमांक 5, परसादी घेताना धांदल करायची नाही, बुचकी मारून प्रसाद घ्यायचा नाही, सर्वांनी व्यवस्थित प्रसाद घ्यायचा. नियम क्रमांक 6, घरातली आरती झाली म्हणून घराशी राहायचं नाही किंवा घराशी जायचं नाही, शेवटपर्यंत सगळ्यांकडे आरतीला यायचं. नियम क्रमांक 7 आणि महत्वाचा, आरतीला गेल्यावर कुणाच्या काकड्या किंवा कुणाच्या दारातलं कल चोरायचं नाही. तर हे आहेत गणपतीचे नियम. गणपती बाप्पा मोरया. गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.